ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की 26 फेब्रुवारीला म्हणजेच की बुधवार आहे, त्या दिवशी महाशिवरात्री आहे. तर आपल्या घरामध्ये पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील किंवा घरामध्ये सतत काही ना काही अडथळे येत असतील किंवा आपण एखादं कार्य करत आहे पण त्यामध्ये पाहिजे तसं यश मिळत नाही, तर त्यावेळेस काय करायचं आहे, महाशिवरात्रीच्या दिवशी आपण इतर महादेवाच्या सेवा करतोच, त्याचप्रमाणे ज्यांना काही सेवा करणं होत नाही किंवा काही उपाय करणं होत नाही त्यांनी मग आपल्या घरातील ज्या अडचणी दूर होण्यासाठी हा एक उपाय करायचा आहे की कोणत्या झाडाचे फूल आपल्याला घरी घेऊन यायचं आहे आणि मग त्याचा उपाय कसा करायचा आहे त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता महाशिवरात्री बुधवारी आहे, तर महाशिवरात्रीच्या दिवशी आपण ज्यावेळेस अशी एकादशी किंवा संकष्टी चतुर्थी असेल त्या दिवशी हा दिवस पवित्र मानला जातो. त्यामुळे मग आजच्या दिवशी पवित्र ठिकाणी स्नान करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. तर आपल्याला जर पवित्र ठिकाणी जाऊन स्नान करणं शक्य होत नसेल तर त्यावेळेस मग काय करायचं आहे की आपण ज्यावेळेस घरातील सगळे व्यक्ती स्नान करत असतील त्यावेळेस मग पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकून मग स्नान करायला ते पाणी द्यायचं आहे. आणि घरातील व्यक्ती जर आजारी असेल तर आजारी व्यक्तीने मग उपवास करायचा नाही, कारण की काय होतं उपवास वगैरे केल्यामुळं मग ज्या व्यक्तीचा आजारपण असेल तर आजारपण वाढू शकतं. त्यामुळे 2 तास उपवास केला तरीही चालेल. आणि मग आजच्या दिवशी म्हणजेच की महाशिवरात्रीच्या दिवशी मांसाहार खाणे वर्ज्य आहे, त्यामुळे चुकूनही आजच्या दिवशी मांसाहार करू नका. जरी घरातील एखाद्या व्यक्तीचा उपवास नसेल तरीही तुम्ही त्या व्यक्तीला मांसाहार करायला देऊ नका आणि घरामध्ये कांदा लसूण आजच्या दिवशी चुकूनही वापरू नका. आता उपवास नसला तरीही घरातील इतर व्यक्तीचा उपवास नसेल आणि मग तुम्ही त्या व्यक्तीसाठी स्वयंपाक वगैरे बनवत असाल तर त्यावेळेस पण मग आजच्या दिवशी कांदा आणि लसूण, कारण की हे 2 वस्तू तामसिक पदार्थामध्ये मोडतात, त्यामुळे आपण ज्या आपण काही सेवा उपाय करतो त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. त्याचप्रमाणे मग आजच्या दिवशी महादेवाची पूजा करण्याला सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते की आता ही जी पूजा करायची आहे, ह्या ज्या सेवा करायच्या आहेत तर त्याच वेळेचं महत्त्व म्हणजेच की त्या सेवेचं तिथी किती वाजेपर्यंत आहे. तर 26 फेब्रुवारीला महाशिवरात्री आहे, तर पंचांगानुसार 26 फेब्रुवारी वार आहे बुधवार, चतुर्दशी तिथीचा शुभारंभ सकाळी 11 वाजून 8 मिनिटांनी चालू होणार असून 27 फेब्रुवारीला सकाळी 8 वाजून 54 मिनिटापर्यंत हा जो तिथी आहे. तर या वेळेमध्ये तुम्ही भगवान शंकराची आणि माता पार्वतीची पूजा केल्यामुळे आपल्या घरातील वैवाहिक जीवनामध्ये आनंद, सुख, समृद्धी नांदते. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी उपवास करून पूजा करण्याला सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते आणि रुद्राभिषेक करणे, कारण की ह्या ज्या सेवा आपण केल्या तर आपल्याला त्याचं शुभ फळ मिळतं. तर आपल्याला हे जे फूल घेऊन यायचं आहे तर ते फूल कधी घेऊन यायचं आहे घरी, आता हा जो वेळ सांगितला आहे या वेळेमध्येच आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय करायचा आहे. शक्यतो तुम्ही सायंकाळच्या वेळेसच मग ज्या पण काही सेवा करायच्या आहेत महादेवाच्या त्या सेवा करायच्या आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला जर सगळ्या सेवा करणं शक्य होत नसेल तर मग काय करायचं आहे, जर काही महिलांना जर मासिक धर्म असेल महाशिवरात्रीच्या दिवशी तर मग तुम्ही नंतर पण 7 दिवस काही सेवा करू शकता. म्हणजे त्यातल्या कोणत्या सेवा करायच्या आहेत की प्रदोष काळामध्ये म्हणजेच की सायंकाळच्या वेळेमध्ये महादेवाची पिंड तुमच्या घरी असेल तर देवघरामध्ये प्रत्येकांच्या असते, ज्यांच्या घरी नसेल त्यांनी मग काय करायचं आहे, मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये जात असताना एक तांब्या भरून जल घेऊन जायचं आहे आणि मग महादेवाच्या पिंडीवरती जल अर्पण करायचं आहे. कारण की हा नंदी पक्ष असतो, म्हणजेच महाशिवरात्रीच्या 7 दिवस अगोदर आणि 7 दिवस नंतर हा जो वेळ असतो तर हा नंदी पक्षाचे दिवस असतात 15 दिवस. त्यामुळे एखाद्या महिलांना जर शक्य झालं नसेल महाशिवरात्रीच्या दिवशी काही सेवा करायची असतील तर त्यांनी नंतर पण ह्या सेवा 7 दिवस नंतर पण केल्या तरीही त्याचं फळ भगवान भोलेनाथ आपल्याला देत असतात. तर मग आपल्याला काय करायचं आहे की एक तांब्या भरून जल अर्पण करायचं आहे किंवा तुम्ही मग दूध अर्पण करू शकता. पण दूध अर्पण करत असताना कच्चे दूधच अर्पण करायचं आहे, तापवलेले दूध चुकूनही अर्पण करू नका, थंडच दूध अर्पण करायचं आहे. आणि मग तुम्ही मध अर्पण करू शकता. यासाठी मग आपण म्हणतो ना पंचामृत बनवून अभिषेक करायचा आहे. पंचामृत बनवत असताना ह्या ज्या सगळ्या वस्तू आहेत ह्या एकत्र करून मग अभिषेक करायचा आहे. आता तुम्हाला जर सगळ्या वस्तू एकत्र करून म्हणजे सगळ्या वस्तू उपलब्ध होणं शक्य होत नसेल तर तुम्ही त्यापैकी कोणतीही एक वस्तू अर्पण करू शकता. आता जर एखाद्या व्यक्तीला, महिलांना म्हणा, संतान प्राप्ती होण्यासाठी जर काही उपाय करायचे असेल तर त्यांनी मग काय करायचं आहे, गाईच्या कच्च्या दुधाचा महादेवाच्या पिंडीवरती अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुत्यम हा मंत्र म्हणायचा आहे. आता घरामध्ये जर पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील सतत तर मग तुम्ही ऊसाचा जो रस असतो तर तो रस मग 2 चमचे जरी तुम्हाला ऊसाचा रस भेटला तरीही तुम्ही मग तो ऊसाचा रस अर्पण करायचा आहे. आता महाशिवरात्रीच्या दिवशी काय होतं की मंदिरामध्ये खूप गर्दी असते, जरी तुम्हाला मंदिरात अर्पण करणं शक्य होत नसेल गर्दी असल्यामुळं तर तुम्ही मग घरी तुमच्या इथं जी पिंड आहे त्या पिंडीवरती पण अर्पण करू शकता. आता मग आपल्याला काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण पूजा वगैरे करू तर आपल्याला गोकर्णीचं झाड जे असतं तर त्याचं आपल्याला एक निळसर रंगाचं एक फूल असतं आणि एक पांढऱ्या रंगाचं, तर आपल्याला निळसर रंगाचं फूल घेऊन यायचं आहे. आणि मग अगोदर काय करायचं आहे, जर तुम्ही 11 फुलं पण आणू शकता. म्हणजेच काय होतं की महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करण्यासाठी जर तुम्हाला 11 फुलं नाही भेटले तरी तुम्ही 7, 5, 1 हे घेऊन येऊ शकता. त्यापैकी एक जरी फूल भेटलं तरीही तुम्ही हा उपाय करू शकता. आता मग महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि मग महादेवाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर हे जे गोकर्णीचं फूल आहे तर ते फूल अर्पण करायचं आहे. फूल अर्पण करत असताना त्या अगोदर काय करायचं आहे, एक तांब्या भरून पाणी महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करायचं आहे आणि मग ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणत पाणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर मग फूल अर्पण करायचं आहे. फूल अर्पण करत असताना आपण ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यं हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. मग त्यानंतर जर मंदिरात गर्दी असेल तर तुम्ही हा उपाय मग घरी केला तरीही चालेल, पण शक्यतो तुम्ही मंदिरात केला तर त्याचा लवकर प्रभाव पडतो.
म्हणून मग मंदिरातच करायचं आहे. नंतर मग काय करायचं आहे, जे फुल अर्पण केलं आहे आपण तर ते फूल आपल्याला तिथून उचलून आपल्या घरी घेऊन यायचं आहे. फूल उचलताना महादेवाला सांगायचं आहे की तुम्ही जे फूल घरी घेऊन जात आहात, आता घरी जर तुमच्या पैशाच्या अडचणी आहेत, आर्थिक टंचाई निर्माण होत आहे, याबद्दल मग महादेवाला प्रार्थना करायची आहे. म्हणजे तुमच्या जे पण काय कार्य आहे, जी पण काही इच्छा आहे त्याबद्दल मग महादेवाला सांगायचं आहे की मी हे फूल घरी घेऊन जाऊन तिजोरीमध्ये ठेवणार आहे, घरामध्ये पैशाच्या अडचणी निर्माण होत आहेत म्हणून मी हे फूल घेऊन जात आहे, अशी मग प्रार्थना करायची आहे. आणि मग हा उपाय करायचा असेल तर घरी आल्यानंतर मग काय करायचं आहे, एक देवपूजेमध्ये देवपूजेचं लाल वस्त्र आपल्याला घ्यायचं आहे आणि मग आपण जो देवघरामध्ये दिवा लावतो त्याच्या व्यतिरिक्त एक तुपाचा दिवा लावायचा आहे. आता जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तिळाच्या किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावला तरीही चालेल. आणि मग ते जे वस्त्र घेतलं आहे त्या वस्त्रावरती थोडेसे अखंड तांदूळ आपल्याला ठेवायचे आहेत आणि त्यावरती मग जे आपण फूल आणलं आहे मंदिरातून ते फूल मग आपल्याला त्या वस्त्रावरती ठेवायचं आहे. आणि त्यानंतर ते फूल मग त्यावरती ठेवल्यानंतर 1 रुपयाचे जे नाणं आहे तर 1 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे आणि मग त्या फुलावरती ठेवायचं आहे आणि देवापुढे आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे. देवघरात जो दिवा लावायचा आहे तसेच त्यानंतर मग आपल्याला भगवान शंकराचा ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे. आणि मग मंत्र म्हणून झाल्यानंतर दरवाजावरती मग जो तुमच्या घराचा मेन दरवाजा आहे तर त्या दरवाजाच्या उजव्या बाजूला मग हे जे पोटली बनवायची आहे त्या लाल वस्त्राची आणि मग ते दरवाजाच्या वरती उंबरठ्याला म्हणजेच की दरवाजाच्या उजव्या बाजूला बांधायचं आहे. तर यामुळे काय होतं की हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातील पैशाच्या अडचणी दूर होतात. तर मग हा योग पुन्हा पुन्हा येणार नाही, वर्षभर पुन्हा आपल्याला हा उपाय करता येणार नाही. त्यामुळे मग आजच तुम्ही हा उपाय आवर्जून करायचा आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुत्यम हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तर परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना ओम नमः शिवाय.